Bigg boss मराठीच्या घरात नाणी गोळा करण्याच्या टास्कमध्ये अभिजीतच्या गुडघ्याला दुखापत झालेली असतानाही त्याची पार्टनर निकी तांबोळी हिने हा खेळ खेळण्यास नकार दिला. निकी तांबोळी ही तीच आहे जी अभिजीतला स्वतःचा बेस्ट फ्रेंड समजते, पण तिने यावेळी मला काळोखाची भीती वाटते असं सांगत खाली जाण्यास नकार दिला. अभिजीतला डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं की गुडघ्यावर खेळू नकोस, अन्यथा आयुष्यभरासाठी तुला हे भोगावं लागेल. पण असं असताना देखील अभिजीतने खेळ थांबू दिला नाही आणि तो मैदानात उतरला. तो खेळ खेळला हे महत्त्वाचं, पण त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे निकी कशी आहे हे आपल्याला माहितीच आहे. पण एरवी अभिजीतला पाठिंबा देणारे बाकीचे टीम बीचे मेंबर आणि इतर मेंबरसुद्धा शेवटच्या क्षणी त्यांनी पलटी खाल्ली. यावेळी घरातल्यांच्या इतर सदस्यांचा देखील खरा चेहरा समोर आला. अभिजीतचा विचार न करता निव्वळ निकीला हरवण्यासाठी इतर कोणताही टीममधला सदस्य हा खेळ खेळू शकत नाही असं यांनी म्हटलं. निकी तर खेळायला तयार नव्हतीच हे सगळ्यांनाच माहिती होतं. त्यामुळे अभिजीतने घरातल्या सगळ्यांना जेवण हवं आणि म्हणूनच घरासाठी आयुष्यभराची जोखीम घेऊन खेळायला उतरला. अर्थात त्याला इतरांनी सांभाळून घेतलं, पण ही गोष्ट मुळात पटण्यासारखीच नव्हती. कारण एरवी अभिजीतची जे सर्वजण काळजी दाखवतात ते म्हणजे अंकिता, वर्षाताई, वैभव, अरबाज, धनंजय, पॅडीदादा ह्यांच्यापैकी कोणीच अभिजीतसाठी स्टँड घेताना दिसलं नाही. उलट अभिजीतलाच पाठवावं, दुसरा सदस्य पाठवू शकत नाही असं टीम बीचं म्हणणं पडलं. त्यावर आता अभिजीतची बायको shilpa sawant हिची प्रतिक्रिया आली आहे. शिल्पा याच्यावर प्रचंड संतापली आहे. तिने सोशल मीडियावर तिची प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी तिने घरातल्या सगळ्यांना त्यांची जागा दाखवलेली दिसून येते. घरात सर्वजण एकमेकांच्या साथीने आपल्याला उभे राहिलेले दिसतात, त्यांना ग्रुपची गरज आहे. अशा वेळी शिल्पानं म्हटलं आहे की अभिजीतला कोणत्याही ग्रुपची गरज नाही, तो एकटाच पुरेसा आहे आणि बाकीच्यांना तुझी गरज आहे. तू खूप स्ट्रॉंग आहेस आणि मला तुझा अभिमान वाटतो. तर मग या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? शिल्पाचं म्हणणं तुम्हाला योग्य वाटतं का? घरात अंकिता, वर्षाताई किंवा इतर सदस्यांनी अभिजीतसाठी स्टँड घेऊन दुसरा सदस्य का निवडला नाही? मग त्यांच्यात आणि निकीमध्ये काय फरक आहे? तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.